Mahayuti तला संभाजीनगरचा तिढा कधी सुटणार असा प्रश्न आता विचारला जातोय. संभाजीनगरच्या जागेवरून भाजपा आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरूच आहे. संभाजीनगरच्या जागेसाठी भाजप आग्रही आहे. भागवत कराड यांच्यासह स्थानिक नेत्यांनी फडणवीसांची या संदर्भात भेट घेतली आहे आणि संभाजीनगरच्या उमेदवाराची त्यामुळे आज घोषणा होतीये का हे पाहावं लागणार आहे. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया काय नेमकी स्थिती आहे संभाजीनगरमध्ये. विशाल, Mahayuti तला संभाजीनगरचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये, काय अपेक्षा आहे, काय नेमक्या आजच्या त्या ठिकाणच्या राजकीय घडामोडी आहेत?
संभाजीनगरच्या लोकसभेच्या जागासाठी भाजप पहिलेपासूनच आग्रही आहे आणि कदाचित कालची ही भाजप नेत्यांची तिसरी भेट असावी. या तिसऱ्या भेटीतही ही जागा भाजपला सुटावी असा आग्रह त्यांनी केला आहे. गेली तीन वर्ष मेहनत घेतोय, त्यामुळे भाजप सरळ निवडून येईल असा त्यांचा दावा आहे. तर दुसरीकडे सूत्रांच्या माहितीनुसार ही जागा शिंदे सेनेला सुटली आहे आणि ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तिथे उमेदवार घोषित करणार अशा पद्धतीची शक्यता आहे. मात्र त्यांच्यातही रस्सीखेच सुरू आहे. त्यांचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ, त्याचबरोबर पालकमंत्री संदीपान भुमरे आणि मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील हे तिघं उमेदवार आहे आणि यांच्या या गोंधळामुळे शिंदे सेनेनेही अजून उमेदवार जाहीर केला नाही. नक्की याच गोंधळाचा फायदा भाजपला घ्यायचा आहे आणि म्हणून भाजपचा आग्रही दावा कायम आहे. त्यात आज उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. बघूया आता नक्की भाजपला ही जागा सुटते की शिंदे सेनाच आपला उमेदवार घोषित करतात ते. अनुपमा.
निश्चित, धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि आपल्याकडून निश्चितच वेळोवेळी या संदर्भातल्या अपडेट घडामोडी छत्रपती संभाजीनगरमधून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.